रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील श्लोक क्रमांक त्रेचाळीस, चौवेचाळीस आणि पंचेचाळीस तिन्ही श्लोकाचा एकत्रित विचार या ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये पण आलेला आहे. आपण पण तसाच करणार आहोत. आणि सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण जास्तीत जास्त पद्धतीमध्ये हे व्हिडिओ पाहताय, शेअर पण केलेला आहे अनेकांनी, काही जणांनी चांगल्या कमेंट्स केलेले आहेत आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं आहे. ज्या कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, शेअर केले नसतील, अशांना माझी विनंती आहे आपण जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहावा, इतरांना तो शेअर करावा आणि आपल्या या संत वचनामृत या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि एक सहकार्य, एक उमेद निर्माण करून द्यावी ही आपल्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. भगवंताशी संवाद अर्जुनाचा चालू आहे आणि या पुढील तीन श्लोकामध्ये एकत्रितरित्या अर्जुन असणारा भगवंताला काय बोलतो, <clears throat> तो देवाला बोलू लागला, हे देवा, अरे दोषैरेते हे कुलघ्नानां वर्णसंकर कारकै उत्साद्यन्ते जाति धर्मा कुलधर्माश्च शाश्वता उत्सन् कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यानुशुश्रुमा अहोवत् महत्पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्य सुखलोभेन हन्तुं स्वजनम् उद्यता. देवा, अरे एवढ्या सगळ्या लोकांना, आपल्या लोकांना मारून वर्णसंकरण आपल्या कुलामध्ये उत्पन्न व्हावा, एवढ्या कुलघातक कार्य माझ्याकडून घडावं आणि हे सगळं घडल्यानंतर ज्या कुळाचा, ज्या कुळामध्ये अधर्माचं आचरण होतं ते सबंध कुळाला नरकामध्ये पचावं लागतं, नरकामध्ये जाऊन पडावं लागतं, नरकवास भोगावा लागतो. असं आम्ही शास्त्रामध्ये अनेक ठिकाणी ऐकलेलं आहे की अधर्माचा जो आचरण करेल त्याला नरक यातना भोगाव्याच लागतात, चुकत नाही. केले कर्म झाले आणि तेची भोग आले. केलेल्या कर्माचा भोग भोगावाच लागतो. त्या न्यायानं माझ्याकडून जर पापाचं कर्म घडलं तर तो दुःखाच्या रूपामध्ये मला भोगावाच लागणार आहे. त्या पद्धतीनं, त्या न्यायानं, अरे रे रे, आणखी म्हणले पुढे काय चमत्कार आहे बघ ना. एवढं सगळं पाप आणि पुण्याची माहिती असून सुद्धा, जाणीव असून सुद्धा पाप काय असतं, पुण्य काय असतं. आणि एक जाता जाता तुम्हाला बोलून जातो, आपल्या सर्वसामान्य जीवाला पाप काय आणि पुण्य काय हे सहजासहजी कळत नाही. आपण शास्त्रामध्ये तेवढा खोलवर जाऊन विचार पण करत नाही. पण वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा आणि येरांनी वाहावा भारमाथा असे बोलणारे जगद्गुरु तुकोबारायांनी पाप आणि पुण्याची सोपी परिभाषा तुम्हाला मला करून सांगितली.
ते सांगतात की पुण्य ते पर उपकार आणि पाप ते परपीडा. कोणालाही कोणावरही कोण्याही जीवावर उपकार करणं हेच सगळ्यात मोठं पुण्य आहे. आणि कोण्याही जीवाचा मनातून मनातून म्हणतो मी परत, कृतीने तर जाऊ द्या, पण मनातून जरी द्वेष केला तर तेच सगळ्यात मोठं पाप आपल्या जीवनामध्ये आपण आपण भरत असतो. आणि म्हणून या गोष्टीचा विचार करून आपण जीवन मार्गक्रमण करत असताना की आपल्याकडून तुका म्हणे फार आणि थोडा तरी परोपकार, उपकार करत चलावं. आणि एखाद्याचं वाईट चिंतन हे कधी मनस मनातून सुद्धा करू नये. करण्याचा तर प्रयत्न कोणी करूच नये, पण मनामध्ये सुद्धा तो विचार आणू नये. हे सुद्धा पापामध्ये गणलं जातं आणि त्याचा पापाचा भोग तुम्हाला मला भोगावा लागतो. आणि इथं अर्जुन तर म्हणू लागला, देवा अरे म्हणजे त्या कौरवांना कळत नसलं जाऊ दे, पण आम्हा पांडवाला कळते, मला तरी कळते की पाप काय आणि पुण्य काय. आणि एवढं करून माझ्या हातून पाप घडावं आणि पाप घडून ते पाप घडून मग माझ्या कुळाचा संबंध नायनाट करावा, ही गोष्ट मला कळते. आणि एवढं कळून सुद्धा मी पापाचं आचरण करण्याचा विचार करतोय, हे सुद्धा माझ्यासाठी मोठं आश्चर्याची गोष्ट आहे. मलाच नवल वाटतं या गोष्टीचं. अरे मी हा विचार तरी मनात आणावा कसा की मी या लोकांना मारावं आणि मग राज्याचं सुख भोगावं. अरे कृष्णा, माझ्या मनाला हा विचार जो आहे तो स्पर्श करू शकत नाही. अशा प्रकारचं भगवंताला अर्जुन बोलू लागला. आणि त्याच्यामध्ये उदाहरण देत असताना माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर उदाहरण दिलं. ते सांगू लागले, अरे जैसा घरी आपुला वाणी वसे अग्नी लागला, तो आणि काही प्रज्वळीला जाळू निघाले. जसं आपल्या घराला आग लागल्यानंतर शेजारच्या घराला काही वेगळं दुसरी जाऊन कोणीतरी दुसरी काडी लावायची गरज जशी पडत नाही, ते सुद्धा शेजारचे घर आपोआप त्या अग्नीमध्ये भस्मसात होऊन जातात. तशा पद्धतीनं माझ्याकडून पाप घडलं तर माझ्या सबंध कुळाला त्या पापाचा भोग भोगावा लागणार आहे. आणि म्हणून देवा, अरे एवढं मोठं पाप करून मला हे राज्याचं सुख भोगायची काय इच्छाच नाही. हे राज्यसुख मला भोगून मिळणार तरी काय आहे, किंवा हे राज्यसुख माझ्यासाठी सुख म्हणून मी त्याला कल्पना सुद्धा त्या सुखाची करू शकत नाही, असं अर्जुन पुढे सांगू लागला. आणि म्हणतोय की अपेक्षी जे राज्य सुख जया लागी ते क्ष तव क्षणिक, ऐसे जाणता ही दोख अवेरुणा. अरे मला कळलं आले, मला कळत आहे की हे माझ्याकडून पाप होते, मग हे पाप होते मला माहीत असल्यामुळं या पापापासून मी प्रवृत्त का होऊ नये, हे पाप माझ्याकडून घडू नये याच्यासाठी मी काही उपाययोजना करणं काय चुकीचं आहे का माझं देवा? अरे मी हेच करतोय, मला हे आता शस्त्र धरावं वाटत नाही, मी या लोकांना मला मारावं वाटत नाही, आणि हा विचार माझ्या मनामध्ये आलाय, ह्यातच मला नवल वाटू लागलेलं आहे, अशा प्रकारचं बोलू लागला. आणि पुढे म्हणतोय की जे हे वडील सकळ आपुले वधावया दिटी सुदले, सांगपा काय थे कुले घडले आम्हा.
अरे आमची ही जी सगळी वडीलधारी मंडळी माझ्यासमोर कुरुक्षेत्रामध्ये थांबलेली आहेत, त्यांचा वध करावा आणि त्यांचा वध करून मग राज्याचं सुख भोगावं हा विचार माझ्या मनामध्ये आला. हेच सगळ्यात मोठं पाप माझ्याकडून घडलेलं आहे देवा. आता या पापाचं प्रायश्चित्त कसं करावं याचाच माझ्या मनामध्ये विचार चालू आहे की बाबा माझ्याकडून माझ्या मनात असा विचार तरी का आला? म्हणजे विचार जरी मनामध्ये अंतःकरणामध्ये आला संतांच्या तरी तो सुद्धा त्यांना जाचतो. एखाद्याबद्दल वाईट विचार सहज जाता जाता किंवा मनामध्ये उगा सहज एखाद्याबद्दल वाईट विचार आला तरी संतांना तो टोचतो, बोचतो. त्यांना वाटतं की हे माझ्याकडून पाप घडलं. आणि आपण सर्वसामान्य लोक खुशालपणे एकमेकाचं वाईट चिंततो काय, एकमेकांचं वाईट कसं होईल याच्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करत असतो. आपल्याकडून किती पाप होत असावं याचा पण आपण मानवी जीवाने विचार केला पाहिजे महाराज. आणि म्हणून अशा पद्धतीनं अर्जुन त्या भगवंताला सांगू लागला, देवा अरे हा विचार माझ्या मनात आला की ह्या लोकांना मारावं आणि हेच मोठं महापाप माझ्याकडून घडलंय, या पापापासून परावृत्त होण्याचा मी विचार करतोय किंवा मला या पापापासून परावृत्त व्हायचंय, अशा प्रकारचं एक याचनायुक्त अर्जुन असणारा भगवंताशी बोलू लागलेला आहे. रामकृष्ण.